नवीन डाव सुरू केलाय एक आमदार आहे पारशीचा लागे ते एका भाषणात म्हणला नाही मी त्याचं सगळं हिसरला होतो इमानदारही सांगतो म्हटलं जाऊ द्या तिकडे एक आमदार आहे बघा कोणीतरी माझे झालाय तो त्यांनी ते पाळलाय तेव्हा मला तेव्हा लय बेकार हे काय त्याच्यात दाडीतून निवडून आलोय आणि जर असं काही झालं मग मतदारसंघा चोपण हजार आणि मायनस गेला मी जर पडत मग संपलंच जाऊ देवा म्हणलं त्याने इतकं भयान सांगितलं त्या माझ्या आमदाराविषयी मला ना विरोधात गेल्या दम्य निघत नाही मग त्याच्यामुळे मी कसा कस सांगतो तेव्हा त्याने इतकं नीद बेजार केलेले तेव्हा लयत मोठा सावकार सावकारे आमकाचे तमकाचे लयकरांनी केलं लय त्रास देतो म्हणला ते त्याला म्हणलं त्रास देतो म्हणल्यावर त्याच्याविषयी जरा राग होता आमच्या मनात द्यायला सांगतोय मीडियाच्या समोर आणि गेवरायच्या मराठ्यांच्या साक्षीनं सांगतोनातला त्याच्या विषयीची नाराजी कमी झाली होती शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला पण एका भाषणात दे बोलता बोलता बोललं बघायला आठ दिवस त्याला म्या पाच सहा आमदाराला देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाठिलो म्हटलं बाबा मला काय राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही आमचा आरक्षणाचा विषय ओबीसी आरक्षणाचा तेवढं द्या त्याला जाऊन सांगा आणि जर ते तुमचंच ऐकत नसला मग माझ्याकडे डबल येऊ नका आमच्या आमदार फळ डिकावणे सरळ सांगितलं ते गेले माझ्याकडे माघारी आले नाही तेवीस दिवस झाले ते आलं आणि त्याच्या मतदारसंघात गेलं भाषण करायला लागलं भाषणात म्हणते मनोज दादानी महाविकास आघाडीकडून लिहून घ्यावा आरक्षण देत्यांना अरे ते देणार नाहीत म्हणून तू तिकडे पाठिल होत ना तू म्हणतो तू त्याच्या कोणी लिहून घ्यावा मला एक सांगा आपल्या गावचा सरपंच सरपंच असल्यावर आपण खड्डे बोजायचं काम रस्ता करायचं काम सरपंचालाच सांगतो का पडला सांगतो माझ्या सरपंचाला आणि मग सरकारलाच मागत असते त्याला एवढं नाही त्याचे बरेच प्रश्न आहेत त्याचे बरेच प्रश्न येत त्याच्या मतदारसंघात जाऊनच मी त्याच्या प्रश्नाचे उत्तरं देतो हे गेवला तुम्ही जे सांगतो बारशीचे लोक जर ऐकत असले ना त्यांनी जरा उद्या जर ते आंतरवाल बरं होईल जरा घोंगडी बैठक बार्शी टाकायची त्याला जरा उत्तरं द्यायचं मला सगळे त्याचे जेवढे प्रश्न येत त्या आमदाराचे त्याने त्याच्या भाषणातून विचारले त्याला उत्तरं जरा समोरच देत इकडून देऊन उपयोगच नाही कारण त्याच्या मनातलं आम्ही सगळं सोडलो होतं की जरा जाऊ द्या चुकी प्रत्येकाची होती पण तो देवेंद्र फडणवीसांची भाषा बोलायला लागल्या माघारी आल्या त्याची स्वतःच्या भाषा बोलत होता त्यावेळेस त्याच्याविषयी आमच्या मनात माया येत पण ते आता मराठ्यांच्या विरोधात बोलायला लागले आणि माय बाप तुम्हाला सांगतो ह्या असल्याच औलादिंनी मराठा एक येऊ दिला मराठ्यांचे अवलाद येत नाही ह्या ज्यांना आरक्षणाची गरज नाही त्यांनीच आतापर्यंत मराठा एक येऊ दिले नाही हे आपल्या बेड धरूच नका